कसं कसं आहे गावाचं काय विषय, म्हणजे काय सोयी सुविधा, पाणी, रस्ता काय?
काय रस्त्याची अपघात आहे, पाणी सुटायचं सुटते कवा तर एक बारी आहे.
बर.
होय, बरं आहे, पाणी सुटते येळाला.
बर.
पण गावातली काही सोयीच नाही हो.
बर.
पंचायतली म्हणा, बाकीची आता ऑफिस काढले.
बर.
हो.
हां.
ही काय गावातली काय कुठं सोयीच चांगली नाही. आता वरचीवर वरचीवर लागली सोयीला.
बर. म्हणजे रस्त्याची अशी काय नाही?
हा.
बर.
रस्ता तर कुठं आहे इथनं आमच्या गावापासून डांबरीला जायला कुठं रस्ता तर चांगला आहे? तर तुम्ही त्या रस्त्यानं झाला ना.
होय होय होय, त्याच रस्त्यानं.
हा, मग तसलं रस्ता इथं कसं करायचं?
बर.
हो.
बाकी आरोग्याच्या सुविधा, दवाखाना वगैरे?
दवाखाना आहे इथं, सरकारी एक दवाखाना आहे.
बर.
होय, आणि जर इथं नाही रेटलं तर कामतीला जाते ती किंवा बेगनपूर, कुरुल, ज्याला ज्याला सवड होईल ती जाते ती आपली.
बर. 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 बर.
हां.
हां.
मी कोण गेलेली आली नाही ते म्हणताय?
सगळं निवडून गेलो, काय निवडून आली सगळीच गेली, ते आलीच नाही ती माघारी.
बर.
का ना खरे गेला ती पुन्हा ते काय नाव ते मॅडमचं, शैलाताई गोडशे बी गेली.
हं. बर.
हां,
मग तुमच्या गावाला कोण आलेलं नाही?
अजिबात आलं नाही, काही सुद्धा नाही.
बर.
आमच्या भागामध्ये कुठलाही रस्त्याचा विकास नाही. आमच्या येथील सुखसुविधा नाही. शाळेच्या कुठल्या म्हणजे विद्यार्थ्यांना STचा प्रॉब्लेम आहे. आमच्या येथील रस्त्याला कोण लक्ष देत नाही. आत्तापर्यंत आमदार भरपूर झाले.
बर.
आत्तापर्यंत यशवंत मानेंनी जवळजवळ आमच्या भागामध्ये 18 कोटी दिले म्हणून सांगितलं. कागदावर 18 कोटी आहेत फक्त, कुठलाच विकास नाही.
बर.
आणि आज तीच महाशय भाजपमध्ये गेलेत, त्यामुळे सध्या त्यांनी भाजपमध्ये गेलेत.
बर.
आता त्यांची भाजपमध्ये जिल्हा करायचं नियोजन आहे, पण त्यांनी ज्या बेगमपूरला 18 कोटी दिली ती त्यातील कुठलाच विकास त्यांनी केलेला नाही.
बर. बर.
कुठे जाऊन तुम्ही विचारा लोकांना, लोक काय म्हणतात बघा.
बर.
तुम्ही आमच्या गावात जाऊन फिरून या. आमच्या गावात 18 कोटी दिला असता, 18 कोटीमध्ये स्लॅबची घरं झाली असती, प्रत्येकाचं पत्रास्त्र पडून झालं असतं.
बर.
ज्या मोठ्या असतात ना तशा नगरपंचायत ही त्या आहेत. आणि त्यात दोन नगरपंचायत म्हणजे अनगर आणि अक्कलकोट, त्यांचं होम पिच आहे ना, मग त्यात असं काय ग्राह्य बी धरता येत नाही ते. मग 300 कोटीत तुमच्या जर 2-4 नगरपालिका येत असेल तर एकच पंचायत समिती 13 ते 14 हजाराची आहे, अशी परिस्थिती आहे. नगरपंचायत किती 12, 13, 15 हजाराचे, तर एक पंचायत समिती सदस्य हा 15,000 मतातनं निवडून येत आहे. मग तुम्हाला किती बजेट करावं लागेल? म्हणजे नगरपालिकेला 1 किलोमीटर 2 किलोमीटरच्या आतच तुम्हाला प्रवास करावा लागतंय. जर टोटल हा पंचायत समितीचं जर क्षेत्रफळ बघितलं तर एक एक गाव 8-8 10-10 किती कोटी लागतील आणि तुम्ही किती लोकांना असं पैसे, म्हणजे येणारा काळ हा भाजपसाठी वाईटच असणार आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये.
कोटी लागतील त्या हिशोबाने.